इंदापूर तालुक्यातील वनगळी येथील शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठान संचलित एस बी पाटील इंटरनॅशनल आणि पब्लिक स्कूलच्या अकरा वर्षाखालील मुलांच्या संघाने बँगलोर येथे शनिवार दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बेसबॉल लीग क्रीडा स्पर्धेत राष्ट्रीय विजेतेपद मिळवले आहे. या विजयी संघाच्या खेळाडूंचे बेंगलोर येथून इंदापूर शहरात आगमन होताच इंदापूर शहरातून रथात बसवून डीजेच्या गाण्यावर नाचत गाजत भव्य मिरवणूक सोमवार दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी काढून वनगळी येथे शाळेत आणि त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. बेसबॉल हा आंतरराष्ट्रीय खेळ असून अमेरिकेसह तो जगभर आता महत्त्वाचा खेळ समजला जात आहे. एस बी पाटीलच्या संघाने बेसबॉल अ- अंतिम फेरीच्या सामन्यात मुंबई ब्रेव्स संघावर विजय प्राप्त करीत एस बी पाटील ग्रुप ऑफ स्कूलचे नाव देशभर पोहोचवले आहे. या संघामध्ये सार्थक माने, सार्थक रोकडे, अभिनव घाडगे, इंद्रनील घोगरे, रेयंश आगलावे, प्रज्वल शेटे, श्रीवर्धन डोके, विराज भोंग, स्वराज्य भोंग, यशराज मारकड, रोहन देवकर, सुशांत कोळेकर या विद्यार्थी खेळाडूंनी भाग घेतला होता. तर त्यांना क्रीडा शिक्षक साहिल बागवान, सचिन फुले, राहुल धोत्रे, सौरभ बोराटे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या सर्व खेळाडूंचे आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे इंदापूर तालुक्यात जोरदार कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी शिवाजी पवार.